नावा छबी बटाट्या काही हो, नाव छबी बटाट्या काही, माकडाच्या ठेवावा काही. एका ढोलका गळ्याला काही हो, एका ढोलका गळ्याला काही. छबे बटाट्या इकडे, बटाट्या छबे यांना उडी मारून दाखव.
हो. हा. हा. उडी मारून.
रोशन भाऊला आणि गणू भाऊला.
ए रे शेती आहे तिकडे.
ए ए अरे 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 ए काय करतोय बटाट्या?
वा काढून खाते, वा खाते, वा माकड.
हो.
तुझ्या असा सपाटा लावील ना. हा बटाटा तर बटाटा ना, असं सपाटा लावील ना तिच्या काय. छबे बस खाली उडी मारून दाखव, अशी उडी मारून दाखव,
उडी मार दाखव, उडी मार दाखव ना.
उडी मारून दाखव. उडी मारून दाखवायची गेले काय ते बटाटा धावत आहे.
तेव्हा तो बटाटा धावला छबीवर, छबीवर
हा छबी धावत आहे.
बटाट्याला सांग उडी मारा.
नाव छबी बटाट्या काही हो, नाव छबी बटाट्या काही, याव्या पालघर कॉलनीत काही हो, मोठा खेळ मांडावा काही, मोठा खेळ मांडावा काही, मोठा खेळ मांडावा काही हो, मोठा खेळ मांडावा काही, एक ढोलका गळ्याला काही. आया बाया म्हणतील काही हो, पोरसोर म्हणतील काही, आला आला गड्याला काही. माझा गणू भाऊ गड्या काही हो, माझा रोशन भाऊ गड्या काही, ना आला माकडावाला काही. कोणी पैसे द्यायला काही हो, कोणी शेवाया द्यायला काही, कोणी कुरडाया द्यायला काही, कोणी अर्धी भाकर काही, थोडा रस्सा घेऊ ना काही. रस्सा खायचा ना कबुई वडे. हा भरपूर पैसा जमा तिला काही हो, भरपूर पैसा जमा तिला काही. आमचा रोशन भाऊ गड्या काही हो, आमचा गणू भाऊ गड्या काही, आले माकडा वाले काही. करा मला देवाला काही रे, अशी येळा उद्याला नाही ना.